नमस्कार, Gayatri Kitchenवर आपलं स्वागत आहे. तर चला मग आज आपण बनवणार आहेत दुधी भोपळ्यापासून थालीपीठ. तर कसे बनवायचे, मी एक मोठ्या दुधी भोपळ्यामधनं अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे आणि त्याची वरची साल काढून घ्यायची आपल्यांना. आणि एक कांदा घेतलेला आहे मोठावाला आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण थोडा जाडसर कांदा कापून घेणार आहोत, म्हणजे थालीपीठमध्ये टाकायसाठी त्याच्याने टेस्ट खूप छान येते, म्हणून एक मोठा कांदा कापून घ्यायचा आपल्यांना. आता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि ज्वारीचं घेतलं एक वाटी आणि कळण्याचं घेतलं आहे एक वाटी आणि त्याच्यामध्ये तीन चमचे आपण बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पीठने असं मऊसूत होतात आणि छान लागतात. आणि चवानुसार आपण इथे मीठ टाकून घेणार आहोत. आता मीठ टाकल्यानंतर थोड्या ओवा घेतल्या, ओवा छान अशा हातामध्ये चोळून घ्यायच्या, त्याच्याने थालीपीठची टेस्ट खूप छान येते ओवा टाकल्यावर आणि तीळ टाकल्यावर. तर आपण इथे तीळ पण टाकून घेत आहोत दोन चमचा. आता आपण इथे मसाले टाकणार आहोत, हळद, त्याच्यानंतर थोडी चटणी, धने पावडर, जिरा पावडर. आता आपण हिरवी मिरचीचं पेस्ट कशी करायची ते दाखवते बघा मी आता. तर लसूण घ्यायचे पाच सहा पाकळ्या आणि कढीपत्ता घ्यायचा थोडा आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि थोडं अद्रक घ्यायचं. याची छान मस्त बारीक पेस्ट करून घ्यायची. हे टाकल्यावर आहे ना थालीपीठची खूप छान टेस्ट येते. आता आपण हे पेस्ट केलेले टाकून घेणार आहोत त्याच्यात आणि आता आपण हे छानपैकी मळून घेणार आहोत पिठाला आणि थोडं मऊसूतच पीठ असं मळायचं. आता आपण याच्यात जो कांदा कापला होता ना तो पण कापून कापलेला कांदा टाकून देणार आहोत आणि छानपैकी दुधी भोपळा त्याच्यात आपण किसून घेणार आहोत, जो मी तुम्हाला मगाशी दाखवला होता, अर्धाच घेतला आहे. आणि हे थालीपीठ फक्त चार जणांसाठी करते मी. तर बारीक आपल्याकडे जी किसणी असते ना त्याच्याने दुधी भोपळा असा छान किसून घ्यायचा आणि थोडं तेल टाकायचं मळताना. आता मी त्याच्यात थोडं तेल पण टाकलेलं आहे. आता आपण छान मळून घेणार आहोत. कसं आपल्या घरामध्ये लहान लहान मुलं असतात, दुधी भोपळा खायचं नाहीच म्हणत, तर तुम्ही अशा पद्धतीने मी जे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये थालीपीठ पूर्ण रेसिपी दाखवत आहे तशा पद्धतीने तुम्ही जर थालीपीठ करून पाहिले ना तर एकशे एक टक्का सांगते तुमचे मुलं थालीपीठ खायशिवाय राहणारच नाही.
खातील म्हणजे खातील. तर बघा आता आपण हे छान मळून घेतलं आहे आणि आता पाच सहा मिनटासाठी आपण हे साईडला झाकून ठेवून देणार आहोत. आणि मग पाच सहा मिनटानंतर आपण करायला आता घेणार आहोत. तर एक कॉटनचा रुमाल घ्यायचा, थोडं पाणी लावायचं, थोडं तेल लावायचं आणि छान असं मस्त बारीक थापून घ्यायचं. थापताना थोडंसं पाण्याचा हात लावायचा, त्याच्याने असे मस्त बारीक थालीपीठ असे छान थापले जातात. तर तुम्ही बघू शकतात मी हात हाताला पाणी लावते आणि मस्त असे बारीक थापून दाखवत आहे. तर आणि गॅस फुलच करून ठेवायचा. कसं तावा चांगला तापला म्हणजे थालीपीठ खूप छान येतात, नाहीतर तावा तापला नाही ना तर थालीपीठ व्यवस्थित येत नाही. आणि तुम्ही हे थालीपीठ दहीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा तिळीच्या चटणीसोबत, कढीसोबत असं खाऊ शकतात. तर बघा मी थालीपीठ ताव्यावर टाकून घेतलेलं आहे आणि थोडं तेल पण आजूबाजूने असं सोडलेलं आहे, त्याच्याने छान असे मस्त भाजले जातात तेल असं आजूबाजूने सोडलं तर. आता बघा मी दुसरं थालीपीठ पण तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही सुद्धा करा, खूप छान होतात आणि आवडीने मुलं खातात आणि खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही आता बघू शकतात आपली थालीपीठ. आता बघा एका साईडने असं उलटलं गेलं की तरी थोडं तेल टाकायचं, त्याच्याने छानपैकी खालून वरून छान भाजला जातो थालीपीठ. तर आता बघू शकता तुम्ही आपलं थालीपीठ इथे छानपैकी झालेलं आहे आणि कलर तर बघा किती छान आलेला आहे थालीपीठाला. असे मस्त कडक छान भाजायचे, त्याच्याने टेस्ट पण छान येते आणि खायला तर खूप छान लागतात. तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की दुधी भोपळ्यापासून थालीपीठ कसे झालेत आहे ते. तुम्ही करून करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग आता आपण पटापट सर्व थालीपीठ करून घेणार आहोत. मी केलेले थालीपीठ तुम्हाला जर आवडले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज मला सपोर्ट करा. मी तुम्हाला नवनवीन रेसिपी दाखवणार आहे. जर तुम्हाला कोणती रेसिपी खानदेशची करायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.